शिवसेना कोणाची?
शिंदे साहेबाची.
उद्धव ठाकरेशिवाय शिवसेना कोणीही म्हणू बी नाही आणि मिळणार बी नाही.
शिवसेना कोणाची?
उद्धव ठाकरेच.
उद्धव ठाकरेची नाही, शिंदे साहेबाचीच आहे. कारण ते शिवसेना जर असली तर त्याला जाऊन मिळालेच नसते काँग्रेस यायला.
शिवसेना 99पासून जागृत ठेवली एकनाथ शिंदे.
उद्धव ठाकरे काय वरून आलेले म्हणले, त्याच्यानंतर डायरेक्ट झाले मुख्यमंत्री की बस घोड्यावर बसले, काही करता नाही आले त्यांना.
उद्धव ठाकरे यांचं रजिस्ट्रेशन करून ठेवलं असतं तर आज बाळासाहेबच म्हणा लागत होतं आपल्याला त्याला.
त्या उद्धव ठाकरे सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली. या सरकारच्या काळात शेतकरी मरायला लागलेत आणि हा निकाल दिलेला आहे हा चुकीचा आहे.
माझ्या मते हा निर्णय योग्य दिला.
हे निकाल काय बराबर नाही, आम्हाला बराबर वाटला नाही.
की लोकांच्या मनात जे असलं ते नक्की उद्या भविष्यात निवडणुका आल्यानंतर कळेल लोकांना कोणाची शिवसेना आणि कोणाचं काय.
काल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना अपात्र संदर्भात जो निकाल दिला त्यानंतर उबाठा गटाकडून त्याचा तीव्र निषेध केला जातोय. तर इतर जी पक्ष आहेत महायुतीतली त्यांच्याकडून या निर्णयाचं स्वागत केलं जातं. मात्र सामान्य लोकांना या संदर्भात काय वाटतं, हा निकाल त्यांना कसा वाटतोय, त्यांना या निकालासंदर्भात काय म्हणायचं हे आपण जाणून घेणार आहोत. काही नागरिक आहेत आपल्यासोबत इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून निर्णयासंदर्भातला त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊयात. काल नार्वेकरांनी निकाल दिला शिवसेनेचा, अपात्र संदर्भातला निकाल होता आणि हा निकाल तुम्हाला कसा वाटला?
अहो साहेब, ते काय खरं आहे, काहीच खरं नाही, समजा खोटं येते. जसं आलं तसं वारं आज जसं येते तसं ते तसंच फिरते ते. हे निकाल काय बराबर नाही, आम्हाला बराबर वाटला नाही तो काल.
शिवसेना कोणाची?
उद्धव ठाकरेच.
मात्र काल नार्वेकरांनी जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांनी निकाल जो आहे तो शिंदेच्या बाजून दिला आहे असं म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना आहे आणि या शिवसेनेचे जे नेते आहेत ते एकनाथ शिंदेच आहेत.
नाही नाही नाही, अजिबातच नाही, नाही त्याची नाही, तर उद्धव ठाकरेचीच येतं, उद्धव ठाकरेची येतं. त्या बुवाचा इतका उपकार आहे आणि इतकं चांगलं आहे, हे खोटं समजा खोटं चालू आहे, समजच खोटं चालू आहे.
2 लाखापर्यंतची कर्जमाफी दिली.
कर्ज एक एवढा असं जगात कोणी नाही एवढा त्या बुवाने जरासा याच्यावर पदवर आला तर 2 लाखापर्यंत कर्ज माफ केलं त्या बुवाच्या पाठीमागं आम्ही कधी पण हो.
दुसरं सरकार असतं तर कोरोनात लोक मेले असते.
मेले असते. दुसरं सरकार असतं तर कोरोनात मेले असते. हे बुवा आहे म्हणून आमचे समजे ठेका आहे, ठेके.
काय काय तुम्ही काय सांगाल, हा जो कालचा निकाल आहे तो जो एकनाथ शिंदेच्या बाजून गेला, तुम्हाला काय वाटतंय कोणाची शिवसेना आहे?
उद्धव ठाकरेजी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, पक्की शिवसेना त्यांचीच. आणि हा निकाल दिलेला आहे हा चुकीचा आहे.
काल नार्वेकर जे आहेत, विधान परिषदचे अध्यक्ष आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेची जी घटना आहे त्या घटनेमध्ये जो राजकीय नेता राजकीय पक्ष जो आहे त्याचं नेतेपदच नाही आहे.
नेतेपद नाही हे आम्ही ते नाही सांगू शकणार, पण पूर्वीपासून बाळासाहेबाची शिवसेना, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेचीच होणार. बाळासाहेब या आहे ना, कुठेही नेला तर काय बाळासाहेब त्याचा होणार आहे का? हां, शिवसेना ही उद्धव ठाकरेचीच. उद्धव ठाकरेशिवाय शिवसेना कोणीही म्हणू बी नाही आणि मिळणार बी नाही.
तुम्हाला काय वाटतं कालचा निकाल?
कालचा निकाल साफ चुकीचा आहे. या निकालात म्हणजे जनता विश्वासात नाही आहे. चुकीचा निर्णय असल्यामुळं जनतेचा थोडी भ्रमात जनता आहे. कारण हे निकाल कसं आहे की आता हे सरकार कसं आहे, काही काय आपलं काही काय आपलं करत करत चालवलेलं आहे. हे सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत. त्या उद्धव ठाकरे सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली. या सरकारच्या काळात शेतकरी मरायला लागलेत. शेतमालाला भाव नाही. साधा तुमचा एक कॉस्मेटिक वस्तू घ्या किंवा साधा साबण घ्यायचा तर 15 रुपयाचा साबण आज 35 रुपयाला झाला. तुमचं सोयाबीनचे भाव 7,000वरचे आज 4,000वर भाव आलेले आहेत. शेतकऱ्याला मरायची पाळी आलेली आहे.
मात्र एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जे म्हणतात की हे सरकार शेतकऱ्यांचं आहे,
शेतकऱ्याचंच नाहीच, साफ चुकीचं आहे. व्यापाऱ्याचं सरकार आहे, व्यापाऱ्याचं आहे.
काय वाटतं कोणाची शिवसेना?
शिवसेना याबाबत काही आपण बोलू शकत नाही, पण सध्याचं राजकारण किळसवाणे आहे. या राजकारणात आता निष्ठा आणि प्रामाणिकपणा राहिला नाही, एवढंच मला म्हणायचं आहे. कोणी कुणीकडे चाललं, कोणी काही विषय राहिला नाही, निष्ठा राहिली नाही आणि लोकशाहीची गळचेपी व्हायल्यासारखं असं वाटायला लागलं.
कालच्या निकालासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, या निकालावर काय आपण ते कायदेशीर आता निकाल कसा दिला याच्यात काय तेवढा आपला अभ्यास नाही, पण निकालाविषयी न बोलता बाकीच्या गोष्टी ज्या आज रोजी घडायला आल्यात आमच्या हिंगोली जिल्ह्यात विकास कामं जे असतील ते अजून बरेच काही गोष्टी विकासाच्या असतील तर शेतकऱ्याच्या विरोधात सगळं काम चालू आहे, शेतकऱ्याच्या सोबत नाही. आज आमच्या जिल्ह्याचं पूर्ण पाणी नांदेडला चाललं, त्याच्यावर कोणताच मुख्यमंत्री असो का कोणता नेता असो काही बोलत नाही. पाणी आज कोरडवाहू जिल्हा आहे, आज दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. 5 वर्ष झाले हरभऱ्यात 1 रुपया शेतकऱ्याला उरला नाही आणि सोयाबीन बिन 7,000 जी 2 वर्षात 3 वर्षा अगोदर 7,000 होती, आज ती 4,043वर आलेली आहे. सोयाबीनमध्ये मजुरीचे दुप्पट भाव झाले आणि शेतीचे उत्पादनाचे भाव पडतच चाललेत.
सरकार आयात निर्यातचं धोरण सरकार काही वेगळ्या पद्धतीने करायला लागलं, त्याच्यामुळं शेतकऱ्यावर आत्महत्याची जी वेळ यायला लागली, याला कारण या सरकारचे धोरणं येतं आणि या सरकारचे धोरणं शेतकऱ्याकडं व्यवस्थितरित्या असले पाहिजेत. शेतकरी जगला तरच भारत जगेल.
मला सांगा, आता उद्धव ठाकरेंची चिन्ह गेलंय, पक्ष गेला, जी लोक आमदार ज्या उद्धव ठाकरेंमुळे निवडून आले किंवा ज्यांच्या नावामुळे ती निवडून आलेत ती लोकही सोडून गेलेत. अशा परिस्थितीमध्ये आता जी लोकं आहेत, जी जनसामान्य शिवसैनिक आहेत, ते कोणाच्या बाजून राहतील किंवा काय वाटतं तुम्हाला?
काय आता सध्या तर वातावरण असं आहे की निष्ठेकून राहत नाहीत लोक, फायद्याकून राहणारे लोक दिसायला लागलेत. ज्याच्याकडून ज्याचा जो फायदा करल त्याच्याकडून लोक जातात, असं सध्या तरी वातावरण आहे. जिल्ह्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्रातच असंच वातावरण आहे. जिकडून सत्ता आहे तिकडून सगळेच लालची लोक चाललेत. पण बघूत आता जे निष्ठावान जे लोक या लालची लोकांवर राजकारण नसते, शेवटी लोकांच्या मनात जे असलं ते नक्की उद्या भविष्यात निवडणुका आल्यानंतर कळेल लोकांना कोणाची शिवसेना आणि कोणाचं काय. पण सध्या तरी आपण या निकालाविषयी काय म्हणू शकत नाही, निकाल कोणाकोण व्हाय पाहिजेत का नाही. पण शेवटी राजकारणाचा दर्जा खालावलेला आहे एवढंच मला सांगायचं.
तर आणखीन काही जनसामान्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. कालचा जो निकाल लागलाय, एकनाथ शिंदेच्या बाजूने शिवसेनेचा निकाल लागलाय.
माझं मत असं आहे, ही जी शिवसेना आहे, शिवसेना 99पासून जागृत ठेवली एकनाथ शिंदेनं. 99पासून जर रजिस्ट्रेशन होत नाही तिचं, 19ला बी नाही, तिचं ज्या ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकत नाही, त्याला आपण आता काय म्हणावं?
काल जो निकाल दिलाय एकनाथ शिंदेच्या बाजूने दिलाय, तुम्हाला काय वाटतंय, बरोबर आहे?
योग्य योग्य निर्णय दिला, योग्य निर्णय दिला. माझ्या मते हा निर्णय योग्य दिला.
आता एकनाथ शिंदे जे आहेत ते प्रमुख नेते झालेत शिवसेनेचे. काय वाटते भविष्यकाळात जे राजकारण सध्याचं सुरू आहे त्या पद्धतीनं जसं बाळासाहेब ठाकरे चं वर्चस्व होतं तसं राहील?
नाही राहणार, पण पायऱ्या जशा जशा चढल्या, 10 लोक उजळणी केल्याच्या नंतर एकावर एक अकरा जसं उजळणी पाठ करता येईल तसं तसं त्याचं प्रमाण वाढणार. आता बाळासाहेब मूळचाच हुशार माणूस होता, पण आता पुढे काय रिकामी जागा आपण काय बोला. आता बाळासाहेबा जसं होतं तसं उद्धव ठाकरे नाहीत ना. उद्धव ठाकरेंचं रजिस्ट्रेशन करून ठेवलं असतं तर आज बाळासाहेबच म्हणा लागत होतं आपल्याला त्याला.
कुठनं आलाय?
आखाडा बाळापूर.
शिवसेना कोणाची?
शिंदे साहेबाची. निकाल तर बरोबर लागला, पण हे पुढं ढकलतच राहू लागले होते ना ते, त्याच्यामुळं काल निकाल लागला. बघू पुढं काय होते आणि काय नाही ते. हो,
उद्धव ठाकरे यांनी दावा केला होता की शिवसेना आमची आहे,
उद्धव ठाकरेची नाही, शिंदे साहेबाचीच आहे. कारण ते शिवसेना जर असली तर त्याला जाऊन मिळालेच नसते काँग्रेस यायला, ते आपली शिवसेना धरूनच राहत होते. हे सत्तेसाठी दुसरीकडे पळाले.
आमचं एकच मिशन मराठा आरक्षण. शिंदेची सेना की ठाकरेची सेना याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की 20 तारखेला अंतरवालीला या आणि पैदल आम्ही निघणार आहोत मुंबईसाठी.
तर मराठ्याचेच मुख्यमंत्री आहेत, काय वाटतंय आरक्षण देतील का?
आता बघू, आता 20 तारखेला जायचं आहे, देतील अशी आशा वाटायली. मग आता आणखीन काही सांगता येत नाही. इतके दिवस साखळी उपोषण केलं आम्ही आमच्या लोकांनी, समाजानं पूर्ण एवढं करून बी आम्हाला आणखीन अन्याय, आम्ही 70 वर्षापासून मागासच आहो ना आम्ही.
कालही एकनाथ शिंदे साहेब जे आहेत म्हणालेत की मराठ्यांना आरक्षण देणार, पण वेगळ्या याच्यात.
आजच्या पेपरला मी वाचलं की 50%ला सोडून याच्या वेगळं, तर आम्हाला 50%ला वेगळं सोडून नाही, आम्हाला हे 50%च्या मध्येच OBCमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे.
काय वाटते कालचा निकालासंदर्भात तुम्हाला?
आम्हाला या निकालाशी, आम्हाला या राजकारणाशी काही घेणं देणं नाही. आम्हाला एकच लक्ष, आमचं मराठा आरक्षण.
आणखीन काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. ते निकाल एकनाथ शिंदेच्या बाजून लागलाय, बरोबर लागलाय
आमच्या हिशोबाने तर बरोबर आहे.
का? का वाटतंय की एकनाथ शिंदेकडे गेलं ते चांगलं झालं
नाही का असं काही नाही, पण ते चांगले आहेत मुख्यमंत्री म्हणून एक चांगले आहेत समजा भविष्यामध्ये.
आणि उद्धव ठाकरे
नाही, त्यांचा कार्यकाळ तेवढा काही वाटला नाही असा विशेष.
करता आलं नाही.
हालाकी करता नाही, पहिले तर आम्ही बाळासाहेबालाच मानतो, आजही त्यांनाच मानतो. बाळासाहेबाचे विचार आमचा आजही कणाकणात रक्ताचं नातं आहे असं आहे. फक्त उद्धव साहेबाला ते नाही जमलं आम्हाला, ते पंकायचं होतं. आमच्या हिशोबानं शिंदे साहेब चांगले आहेत, चांगलं काम करायले, चांगला निर्णय
शिवसेना प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेच चांगले आहेत.
योग्य आहेत, आमच्या हिशोबाने योग्य आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
एकनाथ शिंदे चांगले आहे. बाळासाहेबाला जमलं नाही कार्यक्रम.
बाळासाहेब विचार आजही आपल्या मनात आहे.
हो, ठाकरे चांगले होते मला बाळासाहेब
पण बाळासाहेबांचे तर ते चिरंजीव आहेत ना उद्धव ठाकरे,
ते तर काही कामाचे नाही, काही अर्थ नाही त्यांचे. हे जे माणुसकीचे एकनाथ, कारण की त्यांना माहिती झालेली कशाहून कसं झालेले, आपण गरिबाहून कसे आलेले आहेत काय.
एकनाथ शिंदे.
उद्धव ठाकरे काय वरून आलेले म्हणले त्याच्यावर डायरेक्ट झाले मुख्यमंत्री की बस घोड्यावर बसले, काही करता नाही आले त्यांना.
आता उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, ही लढाई सुप्रीम कोर्टात लढवली जाणार, काय वाटतंय?
सुप्रीम ज्याचा त्यांचा निर्णय ते घेतील ना, कोर्ट घेईल, आपल्याला काय माहीत आहे त्यांचं.
पण एकनाथ शिंदेच हे असायला.
एकनाथ शिंदे आले म्हणजे उत्तम आहे.
तर ह्या जनसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. नार्वेकरांनी जो निकाल दिला आहे, काही लोकांचं, काही जनसामान्यांचं असं म्हणणं आहे की तो निकाल योग्य आहे. मात्र काही नागरिक जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांच्याकडे धनुष्यबाण असायला हवा होता, कारण तेच पक्षप्रमुख आहेत आणि तेच शिवसेनेचे नेते आहेत, असं देखील काही नागरिकांनी मुंबई तकशी बोलताना म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन राम सोळंकेसह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.